नमस्कार, मी rutujabiramane स्वागत करते तुमचं. आज आपण 15 इंच लांब बाहीची कटिंग अगदी सोप्या पद्धतीने पटकन कशी होते ते पाहणार आहोत.
38 साईजसाठी आपण आता 15 इंच लांबीची बाही कट करणार आहोत. इथे मी अस्तर घेतलेला आहे, डबल फोल्ड आहे, हे डबल आहे, खालचं पण डबल आहे. दोन्ही स्लीव्ज आपण काढणार आहोत. इकडे मी 16 इंच उंची घेतलेली आहे. आता ह्याची कॅप हाईट मी 3.75 इंच घेणार आहे. नॉर्मली आपण 3.5 इंच घेतो 11 इंच बाहीपर्यंत. आता ही बाही आपली 15 इंचाची रेडी होणार आहे, त्याच्यासाठी मी कॅप हाईट इथे 3.75 इंच घेतलेली आहे. मेन आपली कॅप हाईट असते. कॅप हाईट जर व्यवस्थित असेल तर बाहीला चुन्या वगैरे पडत नाहीत. आता इकडे मी 1.5 इंच सोडणार आहे. आता ही जी लाईन आहे ती मी 10 इंच घेतलेली आहे, कारण आपली 38 साईजची छाती आहे किंवा छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घेते मी. ते नंतर एक्स्ट्रा झालं तर कट करता येतं, पण मी एक्स्ट्राच घेते, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच. आता इथून आतमध्ये 1.5 इंच, हे 1.5 इंच आणि हे 1.5 इंच आपण हे जॉईन करून घेणार आहोत. आता ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. इथे आता 8 इंच आलेला आहे, 8 इंचामध्ये 4 इंच, इकडे अर्धा इंच वरती घेतलेला आहे. आता याचा मध्य करते, या मध्यावर इथे 0.25 इंच खाली करायचं. हा आतला मुंड्याचा आणि हा बाहेरच्या मुंड्याचा म्हणजे मागच्या मुंड्याचा आकार. आता हा असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा इथे मिळवायचा आहे. आपण जे 1.5 इंच आतमध्ये घेतलेलं आहे तिथे. आणि हे जे आहे ते आपलं मार्जिन आहे, म्हणजे शिलाईमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे इथे हा सरळ आला तरी चालतो किंवा असा थोडासा आकार देऊन घ्यायचा. आणि आता आतल्या मुंड्याचा आकार देण्यासाठी हे इथपर्यंत आहे जे 2 इंच ते सरळच येणार आहे, 1.5 इंच सॉरी. हा आपला आकार इथपर्यंत सरळच येणार आहे आतल्या मुंड्यासाठी, बाहेरच्या मुंड्यासाठी, कारण शोल्डरवर आपलं इथे सरळच असतं. आणि इथून पुढे आता हे जे आहे ते इकडे अजून 1 इंच म्हणजे 2.5 इंच पुढे घेऊन जायचं आणि ह्या 2.5 इंचापासून असा आतल्या मुंड्याचा आकार द्यायचा. ह्याचा मध्य काढला तरी चालतो. हे जे आहे 4 इंच त्याचा मध्य इथे 2 इंचावर येतो. म्हणजे अगदी तुम्ही नवीन असाल तर तुम्ही या ट्रिक्स वापरू शकता. हे जे 2 इंच आहे तिथून असं आतमध्ये जायचं आणि हा इथे जे आपण 0.25 इंच खाली घेतलेला आहे त्याला मिळवायचा आणि हा इथपर्यंत असा गोलाकार घेऊन जायचं. हे जे अंतर आहे ते 0.75 इंच आलेलं आहे. हा परफेक्ट आकार बसतो कुठल्याही बाहीसाठी. इथला आकार मेन असतो तुमचा. हा जर आकार व्यवस्थित आला तर तुमचा इकडे रिंकल्स किंवा असे चुन्या जे पडतात ते पडत नाहीत. आता आपण खालचा घेर 5.5 इंच म्हणजे 11 इंच घेर आहे तर 5.5 इंचावर मी मार्किंग करते आणि 1.5 इंच मार्जिन जसं आपण वरती घेतलेलं आहे त्याचप्रकारे खालीही 1.5 इंचाचं मार्जिन. तुम्हाला जास्त शिलाया हव्या असतील तर तुम्ही 2 इंचाचं पण घेऊ शकता, पण 1.5 इंचाचं बरोबर होतं. अगदी सोपी पद्धत आहे, जास्त मेजर करायची गरज लागत नाही, काही नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हा आकार मोजून घेऊ शकता. जेवढा तुमचा मुंडा आहे तेवढा अर्धा इंच हा एक्स्ट्रा आला पाहिजे, जेणेकरून शिलाईमध्ये मागे पुढे करता येतं. त्याच्यामुळे मी इथे पण एक्स्ट्रा घेतलेला आहे अर्धा इंच, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच म्हणजे 10 इंच. छाती 38 आहे, 38चा चौथा भाग 9.5 इंच येतो आणि अर्धा इंच एक्स्ट्रा. हे आपण स्लीव जॉईंट केल्यानंतर अर्धा इंच इकडे तिकडे होतं ते नंतर कट करायचं असतं, पण घेताना अर्धा इंच एक्स्ट्राच घ्या, जेणेकरून बाही आपली कमी पडणार नाही. आता हे मी कटिंग करून घेते. हे जे 1.5 इंच आहे तिथपर्यंतच आपल्याला कट करायचं आहे. नंतर हा मधला भाग आहे तो कट करून घ्यायचा. हा आतला जो आकार आहे तोही कट करून घ्यायचा आहे. हे पहा, हे आपलं एवढं जे आहे ते बरोबर कटिंगमध्ये गेलेलं आहे. तुम्ही मोजून पण पाहू शकता, हे बरोबर 0.75 इंच आलेलं आहे. मीडियम साईजसाठी हे कटिंग परफेक्ट बसतं. ही आता आपली 15 इंच बाहीची कटिंग आता झालेली आहे. आता ही आपण कापडवर कटिंग करून घेऊया. ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर मी कटिंग करून घेते. हा ब्लाऊज पीस आहे, याला अशा पट्ट्या दिलेल्या आहेत हाताला, ह्या मी पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. जे स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत ते आता ह्याच्यावर कट करून घेते मी. हे डबल कापड आहे, हे आपण स्लीव्ज कटिंग करून घेतलेले आहेत. त्याच्यावरच आता मी थोडंसं मार्किंग करते. हा आतला जो मुंडा आहे त्याला क्रॉसमध्ये असं करते, म्हणजे आपल्याला नंतर जॉईन करताना कळेल आतला आणि बाहेरचा मुंडा. आता हे जे राहिलेलं आहे ते नंतर तुम्ही जॉईंट करू शकता किंवा ते शिलाईमध्ये पण जातं, थोडंसंच आहे त्याच्यामुळे आपण एक्स्ट्राच घेतलेला आहे कापड. आता हे मी स्लीव्ज कटिंग करून घेते.
कापड कट करताना पण थोडंसं आपण ठेवायचं असतं, इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. आणि हे आता कटिंग करून घेते वरच्या साईड. याच्यावर आपण मागचा आणि पुढचा भाग काढणार आहोत. हा मधला पार्ट आहे, ते दोन भाग करायचे आहेत. हे आता स्लीवची संपूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपण शिलाई करूया. शिलाईचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.